कोणी रावणाची स्थिती, मग तो मरुत भूपती. कोण म्हणून रावणा प्रती, अटहसे पुसत झाला.
रावण म्हणतो, राजा माझ्या बरोबर युद्ध कर आणि युद्ध जर करायचं नसेल तर मी हारलो म्हणून असं घोषित करून माझा मांडलिक हो का किंवा माझा दूत हो असं म्हणल्यानंतर राजाने विचारलं, म्हणजे तू कोण, कोटी, इथं कशासाठी आला? त्यावेळेस रावण काय प्रत्युत्तर देतो ना आपल्याला सांगतो.
अटहासे गंभीर वचन ऐकोनी संतोषला रावण. म्हणे तुवा केले गिरा गर्जन, तेने संतुष्ट मन झाले.
तेने संतुष्ट मन झाले. ज्यावेळेस रावणानं विचारलं, तू माझ्याबरोबर युद्ध करणार आहेस का हार पत्करणार आहेस, त्यावेळेस राजाने विचारला, तू कोण आहेस, कुठून आलास, कशासाठी आलास, मोठ्याने गर्जना केली. त्यावेळेस राजा रावणाला खूप मोठा आनंद झालेला आहे आणि म्हणत आहे, राजा आतापर्यंत मला कुणी आनंद दिला नव्हता, तू मला आनंद दिलेला आहे. मोठ्याने सिंहासारखी गर्जना केलीस, तू माझ्याबरोबर युद्ध करणार आहेस असं मला वाटलं. म्हणून रावणाला संतोष झाला, आनंद झाला. आणि रावण राजाला काय म्हणतो?
तू कोणाचा कोटीला कोण, येथे यावया काय कारण? आम्हासी वंचितोसी रण, तेने संतुष्ट मन झाले.
तेने संतुष्ट मन झाले. अहो राजा बी काही कमी नव्हता महाराज, राजा बी पुरुषार्थी होता, शक्तिशाली होता. तू कोण आहे, कोटील आहे, इथं यायला काय, कशासाठी तू आलेला आहेस? म्हणून राजाला सुद्धा समाधान वाटलं, आनंद झालेला आहे. आणि राजा म्हणत आहे, तुझ्या मनामध्ये जर युद्धाची इच्छा असेल तर माझ्या मनामध्ये सुद्धा युद्धाची इच्छा आहे, मी तुझ्याबरोबर युद्ध करतो. अशा प्रकारे राजा गर्जून त्या ठिकाणी रावणाला बोलू लागलेला आहे.
राया मी झालो सुप्रसन्न, मज कोण म्हणसी तरी ऐक सावधान. माझा ज्येष्ठ बंधू वैश्रवण, नाम रावण प्रसिद्ध माझे.
राम रावण प्रसिद्ध माझे. चांगल्या घरातल्या वरिष्ठ ज्येष्ठ आणि प्रख्यात माणसाची ओळख सांगितल्याशिवाय माणसाला कोणी ओळखीत नाही बा. एवढा नालायक माणूस होता हा रावण. कुबेर हा सात्विक विचाराचा माणूस होता, पण कुबेरापासून विमान कुबेराचं धन घेऊनच हा इकडे आलेला होता. ते काय सच्च्या इमानानं घेतलेलं होतं का? त्याच्याबरोबर युद्ध करून घेतलं होतं ना, तरी सुद्धा त्याचं नाव सांगतो मला, तरी सुद्धा का त्याला कोणी ओळखीतच नाही. आणि जरी ओळखीलं तरी किंमत देत नाहीत. नालायक माणसाला लोक किंमत देतात का? होय, स्वतः मी रावण म्हणल्यानंतर याला किंमत दिली असती का? ह्यो काय म्हणला, मी कुबेराचा भाऊ आहे, कुबेर माझा ज्येष्ठ भाऊ आहे आणि त्याचा भाऊ मी धाकटा रावण आहे. मग जरा वजन बसलं. कुबेराचा भाऊ म्हणल्यावर वजन बसतं ना, होय. महाराजाचा भाऊ म्हणल्यानंतर वजन बसतं ना, होय. का प्यातडाचा भाऊ म्हणल्यावर वजन जातं? महाराज उलट महाराज, प्यातडाचा भाऊ म्हणलं की वजन जातं आणि महाराजाचा भाऊ म्हणलं की वजन बसतं. मी कुबेराचा भाऊ म्हणला आणि माझा भाऊ प्रख्यात आहे, विख्यात आहे, सगळ्या जगामध्ये त्याची कीर्ती आहे. नाहीतर लोकपाळक होता ना तो, होय. सगळ्या जगाचं पालन करणारा अर्थमंत्री होता महाराज जगाचा, म्हणून त्याचं नाव सांगितलं आणि तो विख्यात आहे. आणि मी सुद्धा तसाच पुरुषार्थी आहे आणि तुझ्याबरोबर युद्ध करण्यासाठी आलेलो आहे. माझ्यामध्ये युद्धाचं सामर्थ्य आहे आणि तुझ्याबरोबर मला युद्ध करायचं आहे, अशी गर्जना करून रावण त्या ठिकाणी राजाला बोलू लागलेला आहे.
माझे नी धाके जाण सुरासुर कंपायमान, देवदाती धरती तृण मानी कोण मज पुढे.
मानी तृण मज पुढे. मी त्या कुबेराचा भाऊ आहे, मला देव भेतात, दानव भेतात, यक्ष गण किन्नर मानव सुद्धा सगळे भेतात. अरे देव सुद्धा माझं नाव काढलं की मान खाली घालतात, एवढं सामर्थ्य माझ्यामध्ये आहे आणि मी आता तुझ्या बरोबर युद्ध करणार आहे. म्हणून असं मोठ्यानं गर्जना करून त्या राजाच्या समोर बोलू लागलेला आहे.
आपुलेनी सामर्थ्य करून म्यारणी जितिला वैश्रवण, घेऊनी पुष्पक हिरोन विराजमान विचरतसे.
लाज तरी वाटते का घराला सांगायला? आताच भावाचा मोठेपणा सांगितला पहिल्या ओळीमध्ये आणि दुसऱ्या ओळीमध्ये भावाचा लगेच अपमान केला. त्याला राक्षसी अवलाद म्हणतात महाराज. पहिल्या ओळीमध्ये भावाचा मान सांगितला आणि दुसऱ्या ओळीमध्ये भावाचा अपमान सांगितला का नाही? अरे मी आताच माझा भाऊ असताना वैश्रवण त्याला जिंकलंय आणि त्याला जिंकून त्याच्या विमानामध्ये मी बसून आलोय महाराज. त्याची धनसंपदा मी घेऊन आलेलो आहे आणि मी आता तुझ्याबरोबर युद्ध करणार आहे आणि तुला जिंकणार आहे, अशा प्रकारे गर्जना करून त्या ठिकाणी रावण बोलू लागलेला आहे.
ऐकोनी रावणाचे वचन मग तो मरुत इक्ष्वाकुनंदन, रावणा प्रती काय वचन निर्भत सून बोलतसे.
निर्भतून बोलतसे.
विश्ववाकूचा मुलगा आहे महाराज. तो तो बी काही कमी नाही महाराज. विश्ववाकू त्याचा मुलगा आहे. आणि रावणाचं बोलणं ऐकलं, रावणाचं बोलणं ऐकून त्याचा आदर म्हणून, आदर म्हणा किंवा अनादर म्हणा, आता युद्ध म्हणजे अनादरच आहे, आदर तर नसतो. भांडणामध्ये काय आदर असतो का? अजिबात नसतो. अनादर करून निर्भत्सून तो राजा त्या ठिकाणी रावणाला काय बोलतो ऐका.
धन्य धन्य तू दशानना, तुझा सारिका योद्धा या त्रिभुवना. माझी पाहता बंधू ते रणा, अनिला ऐसा न देखिला.
हो, अनिला ऐसा न देखिला. धन्य धन्य तू रावण पुरुषार्थी आहेस. आतापर्यंत तुझ्यासारखा पुरुषार्थ म्या या त्रिभुवनामध्ये ऐकला नाही, कानानं ऐकलाच नाही तुझ्यासारखा पुरुषार्थी. हे खोचून बोलणं पण सरळ बोलणं महाराज. होय, हे बोलणं कसं आहे? खोचून आहे पण सरळ बोलणं. तुझ्यासारखा पुरुषार्थी भावाबरोबर युद्ध करणारा आजपर्यंत बघितला नाही, याचा अर्थ तुझ्यासारखा निलाजरा. होय, भावाबरोबर राजा सांगू लागला, भावाबरोबर युद्ध करणार मी ऐकलंच नाही का आतापर्यंत. जे काही युद्ध झाले पण परकीयाबरोबर झाले, घरच्या घरी कुणी युद्ध केलं का? नाही केलं. आणि हे शास्त्राला मान्य आहे का घरच्या घरी युद्ध? तुझ्यासारखा पुरुषार्थी म्हणजे तुझ्यासारखा नालायक या त्रिभुवनामध्ये मी बघितला नाही. अशा प्रकारे खोचून निर्भत्सून राजा त्या ठिकाणी रावणाला बोलू लागलेला आहे.
या त्रिभुवना माझारी ज्येष्ठ बंधू पितया सरी, ज्या त्या ते जितोनी संपत्ती हरी, ऐसा नाही देखिला.
ऐसा नाही देखिला. अरे थोरला भाऊ म्हणजे वडला समान आहे महाराज. होय, थोरला भाऊ जसा वडला जेवढी किंमत असते तेवढी थोरल्या भावाला किंमत असते. आणि थोरल्या भावाबरोबर युद्ध केलं, भांडण केलं आणि त्याची सर्व धनसंपदा हरवली आणि ती घेऊन आला. आणि तुझ्यासारखा या त्रिभुवनामध्ये एवढा शक्तिशाली किंवा योद्धा मी आजपर्यंत बघितला नाही. अरे भावाबरोबर युद्ध करून आणि त्याला जिंकणं ते बी बापाला जिंकल्या समान होय. बापाबरोबर भांडण केल्या समान आहे ना. थोरल्या भावाला जिंकणं, थोरल्या भावाला मारणं म्हणजे बापाला मारल्या समान आहे. म्हणून तुझ्यासारखा पुरुषार्थी, कमी पुरुषार्थी आहे का बापाबरोबर भांडण करून? होय, अशा प्रकारे बघितला नाही असं निर्भत्सून निर्भत्सा करून ते असणारे राजे रावणाला बोलू लागलेले आहेत.
बंधू बंधूने जितिले, ऐसे नाही पुराणी ऐकिले. ते तुवा साच केले, रणी पाडिले अग्रजाते.
रणी पाडिले अग्रजाते. रावणा, भावा भावाचं युद्ध झालं आणि भावाला रावणानं जिंकलं.
आतापर्यंत या त्रिभुवनामध्ये मी नाही गड्या ऐकलं. तुझ्यासारखा वीर तुझेच म्हणले. अरे भावाबरोबर युद्ध केलं, भावाला जिंकलं, भावाची सर्व धनसंपदा हरवली आणि त्रिलोक्यामध्ये मोठेपणा मिरवू लागलेला आहे. तुझ्यासारखा योद्धा आतापर्यंत मी बघितलाच नाही, असा मूर्ख, अशा प्रकारे राजा निर्बंधा करून बोलू लागलेला आहे.
इतुक्या करोनी अधर्म पुढती शुला घातोसी अधर्म, तुझ परता पापात्मा आणि आम्हा दिसेना.
हा एवढा मोठा अधर्म केलेला आहे आणि पुढेही अधर्म करू पाहतो, असा अधम दुर्जन दुरात्मा आतापर्यंत मी त्रिलोक्यामध्ये बघितला नाही. का भावाबरोबर युद्ध केलं, त्याला जिंकलं, हा अधर्म घडलेला आहे. आणि पुढे सुद्धा कुठल्याच प्रकारचा काही गुन्हा नसताना, परकीय आक्रमण न होताना युद्ध तू करू लागला. दुसऱ्यानं आक्रमण केलं तर त्याच्याबरोबर युद्ध करायचं असते का त्याच्या इथं जाऊन आक्रमण करून त्याच्याबरोबर युद्ध करायचे? जाऊन आक्रमण करून जो युद्ध करतो तो अधर्मी असतो महाराज. तशा पदार्थाचा तो असताना तो अधर्म करू लागलेला आहेच. असा अधम दुरात्मा दुर्जन तुझ्यासारखा तूच आतापर्यंत मी बघितलेला नाही.